Good morning विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता तिसरीसाठी जो नियमित ऑनलाईन फ्री क्लास चालू केलेला आहे, जो तिसरी आणि दुसरीला उपयुक्त आहे, त्याच्यामधील आज आपण ज्या पीडीएफ ह्याच्या खाली दिलेल्या आहेत, या व्हिडिओच्या खाली मोरमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये गाईडची link दिलेली आहे. या गाईडमधून आपण अभ्यास घेतो. हे गाईड अहमदनगर झेडपीने विकसित केलेलं आहे. सर्वच सर्व जे विद्यार्थी आहेत, कुठल्याही कुठल्याही माध्यमाचा विद्यार्थी असोत, काही असोत, त्याला हे घटक मंथन सारख्या शिष्यवृत्ती पूर्व परीक्षा, नवोदय पूर्व परीक्षा यांना उपयुक्त ठरतात. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. या प्लेलिस्टमध्ये आधीचे घटक सुद्धा सगळे दिलेले आहेत, ते तुम्ही बघा. इंग्रजीचे कंप्लीट तीस घटक होतील, तीसचे जवळजवळ चाळीस ते पन्नास व्हिडिओज होतील. तेवढे नियमित अभ्यास करा, इंग्लिशमध्ये तुम्हाला अडचण येणार नाही. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. त्याच सिरीजमध्ये आपण आता comparision हा घटक पाहत आहोत. याच्यावरती खूप छान प्रश्न विचारले जातात तुलना नावाने. comparision म्हणजे टू कम्पेअर, कम्पेअर म्हणजे तुलना करणे. आपण तुलना कशी करतो बघा, घोडा हा वेगात पळतो, ठीक आहे, घोडा, मग हॉर्स is as fast, किंवा आपण काय म्हणतो horse is very much fast. ठीक आहे, मग एकमेकाची तुलना करायची असेल तर त्या दोन प्राण्यांमध्ये तुलना केली जाते. हा स्ट्रॉंग आहे त्याच्या एवढा, हा म्हणजे बैल आहे, बैल स्ट्रॉंग आहे कुणा एवढा, तर बैल स्ट्रॉंग आहे इकडे एखाद्या याच्यासारखा, रेड्यासारखा, म्हणजे दोघांमध्येही स्ट्रॉंगनेसची तुलना केली जाते, बरोबर. मग आता अशा प्रकारचे प्रश्न आहेत. ही तुलना व्यक्तीमध्ये असते, प्राण्यांमध्ये असते, वस्तूंच्या गुणवैशिष्ट्यामध्ये असते किंवा इतर दुसऱ्या गोष्टींमध्ये सुद्धा असते. मग तुलनेमध्ये काय असू शकतं? सारखेपणा असू शकतो. काय असू शकतो? सारखेपणा, बरोबर. त्यांच्यामध्ये साम्य असू शकतो, च्या सारखे साम्य, बरोबर. ही बाब सांगणे म्हणजे comparision करणे, टू कम्पेअर, टू कम्पिटेट, ठीक आहे, त्याच्याशी तुलना करणे. बघा आता इथं उदाहरण आपण बघू. तुम्ही झूम करून सुद्धा घटक बघू शकता, खूप छान घटक आहे. ॲज कनिंग ॲज फॉक्स, इथं काय म्हटलंय? As a cunning as fox. हा फॉक्स हा प्राणी आहे. कनिंग म्हणजे काय? तर कनिंग म्हणजे धूर्त. कनिंग म्हणजे काय? धूर्त. ओके, मग आता जर शब्द तुम्हाला नवीन असतील तर तुम्ही तुमच्यासमोर वही काढली पाहिजेत, वही आणि पेन असला पाहिजे व्हिडिओ बघताना, आणि ते तुम्ही लिहून घेतलं पाहिजे. ठीक आहे, वही पेन सोबत ठेवणे, व्हिडिओ शांतपणे पाहणे. जर तुम्ही याच्या प्रिंट्स काढलेल्या असतील तर व्हिडिओ बघताना प्रिंट काढून समोर ठेवा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. ओके, मग आता ह्याच्यामध्ये एखाद्या माणसाची तुलना धूर्तपणाशी करायची असेल तर तो खूप धूर्त आहे, इतका धूर्त आहे की कोल्ह्या इतका धूर्त आहे. कुणा इतका? कोल्ह्या इतका, बरोबर. मग आता ऍज कनिंग ऍज फॉक्स म्हणजे लबाड कोल्हा, ठीक आहे, लबाड कोल्ह्या इतका तो धूर्त आहे असं म्हणतात, म्हटलं जात. ठीक आहे. बघा आता आपल्यासमोर सॅम्पल क्वेश्चन आहेत. सॅम्पल क्वेश्चन मधला पहिला क्वेश्चन बघू. तर पहिला सॅम्पल क्वेश्चन आहे, choose the words, choose the word as as a comparison for the given picture. हे जे चित्र आहे बघा, दिलेल्या चित्राकरता योग्य तुलना दर्शवणारा शब्द निवडा. या चित्राकरता योग्य शब्द कोणता आहे? आता काय दिसतंय होय? हा ऑक्स दिसतोय. ऑक्स म्हणजे काय? बैल. ओके, मग सगळ्या शब्दांमध्ये इथं ऑक्स आहे, ओके आहे. खालचे पर्याय बघायचे. ऍज इथे एक शब्द येईल आणि इथे एक शब्द येईल. ऍज स्ट्रॉंग ऍज ऑक्स म्हणजे तो केअरफुल आहे का, काळजी घेतो का? नाही, बैल फारशी काळजी घेत नाही. तुम्ही त्याच्या अंगावर गेले तोही तुमच्या अंगावर येऊ शकतो. हा, काळजी घ्या. डिअर, तो प्रिय असेल का इथं? हे जुळणार नाही, कारण बैल हा शेतकऱ्याला प्रिय आहे, पण जनरली सगळ्याला प्रिय आहे असं म्हणता येणार नाही. हम्म? जो मालक असतो त्याला तो प्रिय असतो. हंबल, आता बैल नम्र आहे का? एखादा बैल नम्र असू शकतो, पण काही काही आपल्याकडचे खिलारी बैल आहेत मोठ्या शिंगाचे, हो ते फार मारके असतात. हा, हे एकदम म्हणजे त्याच्यासमोर जर गेलं तर तो शिंगाने उचलून फेकू शकतो. मग तो भक्कम असतो का, स्ट्रॉंग असतो का, मजबूत असतो का? हो. ही जी तुलना केलेली आहे स्ट्रॉंग ऑक्स, ती बरोबर आहे. म्हणजे इथं तुलना येणार आहे ऍज स्ट्रॉंग ऍज ऑक्स, इतका भक्कम आहे तो की बैलासारखा मजबूत आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तिथं दिलेलं होतं, उत्तर न पाहता तुम्ही उत्तर काढायला शिका. ओके, बघा हा ऍज स्ट्रॉंग ऍज मजबूत असा पर्याय जुळतो. पुढचं दुसरं बघू. Select the proper word and fill in the blanks. योग्य शब्द निवडा आणि ब्लँक मध्ये भरा. A bundle of, a bundle of, bundle कशाचा असतो? बंडल म्हणजे नोटांचं पुडकं कशाचं असतं? मग बोटींचं असतं का? नाही. सोल्जर्सचं असतं का? नाही. मुंग्यांचं असतं का? नाही. तर ते असतं स्टिक्स. स्टिक्स म्हणजे काय? काठ्यांचा बंडल असतो की नाही, गठ्ठा, किंवा मॅच बॉक्स असतात. मॅच बॉक्समध्ये ज्या काड्या असतात, मॅच बॉक्स म्हणजे काय? काडेपेटी, बरोबर ना? आपण लाईट लावतो, गॅस पेटवतो त्यावेळी वापरतो. मग अशा स्टिक्सचं बंडल असतं, त्याला काय म्हणणार? Bundle of sticks. Okay, म्हणजे आपला पर्याय येतो पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे. मग याच्यामध्ये समूहदर्शक शब्द सुद्धा तुम्हाला माहित असायला हवे. बघा आता इथं प्रॅक्टिस एक्सरसाइज तेरावी बघत आहोत आपण.
इन्स्ट्रक्शन्स दिल्या आहेत एक ते तीन क्वेश्चनसाठी. इंग्रजीमधून प्रश्न वाचायला शिका. फक्त प्रश्न त्याच्या पर्यायावरनं वगैरे जाऊ नका, प्रश्न कसा आहे तो वाचा. सिलेक्ट the proper word, योग्य शब्द निवडा. टू कम्प्लीट the comparison, तुलना पूर्ण करण्यासाठी तुलना पूर्ण करणारा योग्य शब्द निवडा. Question number one, okay. As bright as, as bright as, bright म्हणजे काय? काय सांगता येईल तुम्हाला सांगा? B R I G H T, bright म्हणजे चमकदार. ब्राईट म्हणजे काय? चमकदार, तेजस्वी दिसणार. मग काय ब्राईट असतो? रॉक ब्राईट असतो का? खडक. शब्दाचा अर्थ माहित नसेल तर लिहून काढा सांगता सांगता. ब्राईट असतो का रॉक? नाही. स्टोन, दगड ब्राईट असतो का? नाही. सँड, वाळू ब्राईट असते का? नाही. मग काय ब्राईट असतं? Silver. Silver means what? It is a metal. Silver हा एक धातू आहे, चांदी म्हणतो आपण त्याला. चांदी चमकदार असते. म्हणजे इथं तर तुलना योग्य शब्द ठरेल सिल्वर. काय ठरेल? सिल्वर. ओके, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. शक्य झाल्यास या प्रश्नांची उत्तरं लिहून काढत चला. हा, पीडीएफ मध्ये जर झेरॉक्स असतील तर त्यात सोडवा. जर तुम्ही पीडीएफ समोर असेल तर पुढची तुलना तुम्ही स्वतः करा त्या झेरॉक्स मध्ये, ते सोडवा आणि नाही उत्तर आलं तर चेक करायला मग व्हिडिओ पुढे करा. ओके, ॲज हॉट ॲज, गरम. ॲज हॉट ॲज, इतकं गरम आहे तो पदार्थ, इतका गरम आहे की काय? कॉम्प्युटर एवढा गरम नाही, टीव्ही एवढा गरम, मोबाईल एवढा गरम. हे तीन शब्द आहेत. कॉम्प्युटर स्पेलिंग बघा, टीव्ही टेलिव्हिजन, मोबाईल नाही. मग आग, फायर. फायर काय असते हो? फायर काय आहे? आग आहे. फायर म्हणजे आग. स्पेलिंग काय आहे? F I R E. हे स्पेलिंग लक्षात ठेवत चला, याच्यावरती सुद्धा स्पेलिंग तुम्हाला मागे पुढे करायला येतो. ठीक आहे, म्हणजे as hot as fire, option number three. ठीक आहे, चला पुढचं बघू. तिसरा question, look at the picture, चित्राकडे बघा. Complete the idioms, okay, and correct word of comparison. याच्यामधला योग्य शब्द बघा, ती तुलना पूर्ण करा. चित्रात दिलेला तुलनेचा शब्द वापरून वाक्य प्रयोग पूर्ण करा. लाईट वेल, लाईट वेल, मग आता लाईट आणि वेल, विहीर लाईट आहे का? हलकी आहे का? नाही, विहीर हलकी नाही. हा जो पर्याय आहे लाईट वेल, हा जुळत नाही.
विहीर हलकी असण्याचा काही संबंधच नाही. हेवी वेल, हेवी सुद्धा जुळणार नाही. विहीर जड आहे का? हेवी वेल विहीर नाही. विहिरीचं जड असण्याचा काही संबंध येत नाही. मग स्मूथ वेल म्हणजे मऊ वेल आहे का? मऊ बघा बरं, विहीर मऊ असेल का? हा सुद्धा जो शब्द प्रयोग आहे तोही जुळत नाही. डीप वेल, डीप म्हणजे काय? What does it means by deep? Deep means खोल. डीप म्हणजे काय? खोल. खोल वेल, वेल म्हणजे काय? विहीर. मग विहीर खोल असू शकते का? हो, विहीर खोल असते. जास्तीत जास्त पाण्याचा स्टॉक वाढवण्यासाठी जास्तीत जास्त खोल जातात. म्हणजे हा पर्याय क्रमांक चार आहे तो योग्य जुळतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर. ओके, पुढचं बघू. पुढचा पर्याय आहे <clears throat> चौथा, choose the correct word of comparison for the given picture. दिलेल्या चित्राचा चित्राची तुलना करणारा योग्य शब्द निवडा. काय आहे होते? What does it called? तो एक बर्फाचा केलेला पुतळा आहे. That is called snowman. काय म्हणतात त्याला? स्नोमॅन म्हणजे बर्फाळ माणूस, त्याचा पुतळा केलेला आहे. मग तो कसा आहे? पांढरा आहे की काळा आहे? तो पांढरा आहे. मग त्याची तुलना कशी? As dash dash as, as red as apple. आता तो ऍपल आणि रेडची तुलना होईल का? He is white, so this was not right. हे राईट नाही. मग पुढे व्हाईट ॲज स्नो, हो तो बर्फासारखा स्वच्छ आहे का? बरोबर, तो पांढरा आहे, बर्फासारखा आहे. हा पर्याय जुळेल. पुढचे चेक करू. As green as mango, mango सारखा आहे का हिरवा? नाही, ही जुळत नाही. As black as deer, bear म्हणजे तो काळा आहे का अस्वलासारखा? नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. उत्तर सापडलं म्हणून लगेच भरू नका, शांतपणे विचार करा, बाकीचे चार पर्याय चेक करा, घाई करू नका. पाचवं, choose the correct word of comparison for the given picture. दिलेल्या चित्रासाठी चित्राकरता तुलना दर्शवणारा योग्य शब्द निवडा. As busy as, busy, busy म्हणजे काय? आधीच्या याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं B U S Y busy. बिझीला rhyming word आहे इझी, बरोबर ना? हा, बिझी म्हणजे व्यस्त. आपण काय म्हणतो, काय रे तू माझ्याशी काल पण बोलला नाही, तू खूप व्यस्त आहेस का, तू बिझी आहेस का, are you busy lot, तू खूप बिझी आहेस का? नाही नाही, अरे मी बिझी नाही, मित्रांसाठी कधीच बिझी नसतो, माझ्या विद्यार्थ्यांसाठी कधीच बिझी नसतो, असं आहे. ओके, म्हणजे विद्यार्थी मला कधी फोन करू शकतात. मग असं असेल तर बिझी, इथे शब्द आहे as busy as. Elephant busy असतो का नाही? स्नेल बिझी असते का नाही? बिअर बिझी असते का नाही? सर्वात काम करणारी आहे मधमाशी, that is called bee, honey bee. Okay, Honey bee. ठीक आहे. मग bee is very busy animal. तो जो इन्सेक्ट आहे, तो जो किडा आहे, कीटक आहे, हा खूप बिझी असतो, म्हणून इथं फक्त एकच पर्याय जुळणार आहे, बी. ओके, आले लक्षात? मग आता पुढचं बघू, सहावं, आयडेंटिफाय the wrong pair. आधी सगळे बरोबर विचारले होते, आता यात विचारलंय रॉंग, चुकीचं. इथं शब्द आहे wrong, R O N G wrong. चुकीच्या शब्दांकडे लक्ष द्या. तुलना दर्शवणारी चुकीची जोडी निवडा. ओके, बघा बरं, ॲज लाईट ॲज ट्रक म्हणजे ट्रक सारखा हलका. ट्रक हलका असतो का? ट्रक तर जड असतो, हे बरोबर नाही. ॲज रेड ॲज ऍपल, मग ॲज रेड ॲज ऍपल, मग ऍपल लाल असतो का? हो, हे बरोबर आहे. ॲज ब्युटिफुल ॲज मून म्हणजे चंद्र सुंदर असतो का? हो, हे बरोबर आहे. ॲज ब्लॅक ॲज कोल, कोळसा काळा असतो का? हो, हेही बरोबर आहे. मग चुकीचं काय आहे? ॲज लाईट ॲज ट्रक. आपल्याला काय शोधायला सांगितलंय? चुकीची जोडी शोधा. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? चुकीची जोडी. चुकीची जोडी ती आहे ॲज लाईट ॲज, कारण त्याने सांगितलंय की ट्रक खूप हलका असतो आणि ते चुकीचं आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ॲज लाईट ॲज ट्रक. आले लक्षात? याच्यामध्ये तुम्हाला बरोबर जोड्या विचारल्या जाऊ शकतात, चुकीच्या जोड्या विचारल्या जाऊ शकतात. तुलना करण्यासाठी शब्द टाका, चित्र बघून त्याच्याशी तुलना करा, अशा प्रकारचे प्रश्न त्यात दिले जाऊ शकतात. तुलना हा घटक सोपा आहे. आपण comparision करण्यासाठी प्रॅक्टिस सेट सुद्धा देणार आहोत. तुम्हाला हा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रांनाही सांगा, तुमचे नातेवाईक पाहुणे यांच्यामध्ये जे लहान मुलं असतील त्यांना अभ्यासाला सांगा. चॅनलवरती मोठ्यांसाठी उपयुक्त असणारे काही पेपर्स आहेत ते बघा. पुढचा घटक आपला असणार आहे होमोफोन्स. ठीक आहे, आता थांबतोय. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.